मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा आपला लढा सुरू केलाय. त्यांनी आता या लढाईसाठी महाराष्ट्र दौरा सुरू केलाय. धाराशिवनंतर ते पोहोचले सोलापूरमध्ये. सोलापूरमध्ये गेल्यानंतर त्यांनी सोलापूरमधील कार्यकर्त्यांचं कौतुक केलं आणि आपल्या ठराविक 9 मागण्या सुद्धा समोर ठेवल्या. याशिवाय नवीन नारे आणि नवीन घोषणांचा सुद्धा संदर्भ देत त्यांनी कौतुक केलंय. सोबतच त्यांनी सरकारला धारेवर सुद्धा धरलंय. 29 ऑगस्टला मुंबईत होणाऱ्या आंदोलनाची माहिती देताना जरांगे पाटील चांगलेच आक्रमक सुद्धा झाल्याचं पाहायला मिळालं. याशिवाय सर्व 9 मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही असा इशारा सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. जरांगे पाटलांनी नेमकं काय म्हटलंय ते बघा.
सगळ्यांना नमस्कार. कालपासून आपण नवीन मोहीम राबवली. सभा घेतल्याच्या नंतर बांधवाशी चर्चा करता येत नाही, म्हणून आम्ही प्रत्यक्ष जरा संवाद साधायचं ठरवलंय. म्हणून काल धाराशिवपासून पश्चिम महाराष्ट्र सुरू केलाय. आज आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये, उद्या सांगलीला आहे 7 तारखेला, 8ला मला वाटतं फलटण आहे, 9ला भोर पुणे जिल्ह्यातलं आणि 10 तारखेला अहिल्यानगर, असा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र. कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा पूर्ण घेतलाय. आता मराठा समाजाशी चर्चा करून 29 ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे. आज नवीनच नारा आहे सोलापूर जिल्ह्यानं दिलाय आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला की ज्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं. कारण असा लय अगोदर त्यांचं म्हणणं होतं, मला माहित नाही, खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं म्हणलं. आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर खर्च पण कमी झाला, आपल्या लेकरा बाळाचं कल्याण होतंय. तर आपण ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालंय. पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिलेले लेकरं पण आपलेच आहेत, आपलेच आहेत. त्यांच्यासाठी नोंद निघाल्या माणसाने सुद्धा गाडी घेऊन जायचं, एक एक एका नोंदवाल्याने एक गाडी घेऊन जायचं. आणि दुसरा एक नारा आहे, एक घर एक गाडी, एक घर एक गाडी, हाही नारा सोलापूरनं ठरवलाय. काय कौतुक करावं सोलापूर जिल्ह्याचं. हे सकाळी 10 वाजल्यापासून मी उभा आहे, आणखीनही गर्दी हटायला तयार नाही. आणि मीडिया समोर बोलणं बाबा सोपं नाही. मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती तुफान फुल, चिरफाड करीत असते. त्यामुळे खरं खरंच बोलावं लागतं. आणि मीडियाचे बांधव सकाळपासून बघतायत, तुमच्यापाशी खोटं नाही बोलतायत. फुल गर्दी झाली, मला तर वाटलं सभाच झाली आता, कारण मी सकाळपासून उभा आहे. आता किती वाजलेत माहित नाही मला, 12-1 वाजला असेल आता, 12:30-1 वाजलाय, म्हणजे 2.5 घंटे झाले लगातार बैठका सुरू आहेत. एक झाली की एक, एक झाली की एक, 9, 8-9 तर बैठक आतापर्यंत झाल्या असतात. हे नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी, म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्याने फोर व्हीलर, आणि ज्याच्याकडे मोटरसायकल आहे त्याने मोटरसायकल, ज्याच्याकडे मोठी गाडी त्याने मोठी घ्यायची, आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल त्याने मोटरसायकल घ्यायची, ट्रॅक्टर असला तर ट्रॅक्टर घ्यायचं. म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया आहे. रिक्षा असला तर आपण आपला रिक्षा घ्यायचा, ट्रक असेल तर आपण आपले ट्रक घ्यायचे, टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा, आपल्याकडे जे वाहन असेल कॅन्टर असला तर कॅन्टर घ्यायचा. हे एकदम सोपी मोहीम आहे. हे एक घर एक गाडी. महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणाने आवाहन करतो, अंतिम लढाई, आरपारची लढाई, अत्यावश्यक विजय होणार आहे. भूतो ना भविष्य असं रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईत घुसणार आहेत. असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही, तो 29 ऑगस्टला बघायला मिळणार आहे. तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा. सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका, प्रत्यक्ष या प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हा. मुंबईत येऊन 29 ऑगस्टला 2-3 दिवस कामं बुडा, लेकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. ही अंतिम लढाई आहे. एक घर एक गाडी, जे वाहन असेल ते फक्त दमाने चालवा, शांततेत जायचं, शांततेत यायचं. आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही. कोणी जाळपोळ दगडफेक करायचं नाही, गाड्या दमाने चालवायच्या. जर आपल्या शेजारी कोणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर धिंगाणा करून आणला, एक इंच सुद्धा मागं पुढे सरकायचं नाही मराठ्यांनी, एक इंच सुद्धा मागं पुढे सरकायचं नाही, कारण ते आपण केलेलं नाही. जो केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा, ते आपलं नाहीच. आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असलं, दगडफेक करत असलं तर तो आपला नाही, सरकारचा समजायचा, तो मराठ्याचा असू शकत नाही. मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही, असंही आज सोलापूरमध्ये ठरलं. कोणी जर धिंगाणा फेंगाणा केला, जागेवर बघायचं, पोलीस आले की ते येऊन तुपला धंदा बघ तिकडे, ते पलीकडे घेऊन जाय तिकडे, जेलात टाक नाही तर कुंकडे टाक, ते आमचे पोरं नाहीत. चांगली प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं. मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं, त्याच्यासमोरही पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या, तेही हो म्हणले, धाराशिववाले सुद्धा हो म्हणले, कारण मी 5000 टँकर घ्यायचं म्हणतोय. आता मी कुठून घेणार, समाजाने घेतले तर ते येणार, त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायचे. आणि डॉक्टर बांधवांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी या आंदोलनातला महत्वाचा घटक डॉक्टर आहे, डॉक्टरांनी पण यायचंय. मुंबईला आपले अँब्युलन्स घेऊन, आपले डॉक्टर घेऊन 4-4 5-5 डॉक्टर 1000 च्या आसपास आपल्याला अँब्युलन्स पण लागणार आहेत. आपण यावं हे सगळ्यांना विनंती आहे. आपल्याला ही लढाई जिंकायची, मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा.
परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा निवडणूक आयुक्तांनी केलेली आहे.
दादा, हे निवडणुकाच्या बाबत आलं म्हणून आम्ही आंदोलन कधी करत नाही, एक सांगतो, कारण हे सोलापूरची ही जी बसलेली टीम आहे यांनाही माहिती आहे, हे महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा षष्ट पिंपळगावला एक वर्ष आंदोलन सुरू होतं. मी सरकार म्हणून काम नाही करत, माझ्या गरिबाच्या वेदना बघून काम करतो. त्याच्यामुळे ते निवडणुका फिवडणुकाचं मला नाही त्याच्यात काय असतं.
आपली भूमिका काय असणार त्याच्याबाबत? म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुका आपण काय
नाही नाही, आता कसं सांगेल आता कसं काय सांगा ना, आताच नाही सांगा ना.
नाही, आपली एक गोष्ट भेटते की जो नेता आंदोलनामध्ये सहभागी होणार नाही त्याला आपण पाठिंबा द्यायची नाही असं.
काय चुकीचं आहे समाजाचं? काय चुकीचं आहे? समाज जो पोस्ट फिरवतो काय चुकीचं आहे? उदाहरणार्थ आता मी सोलापूरला सकाळी पण सांगितलंय, आता पण सांगतो आणि महाराष्ट्राला पण सोलापूर जिल्ह्यातूनच सांगतो, सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राला तुम्ही सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला घरी जाऊन सांगायचं, फोन करून सांगायचं मुंबईला चला. सगळ्या सरपंच, आजी माजी सरपंचांना पण सांगायचं मुंबईला चला. नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आजी माजी सभापती, जिल्हा परिषदचा अध्यक्ष, त्यांना सगळ्यांना सांगायचं, महापौर, नगर अध्यक्ष यांना की मुंबईला चला. आमदार, खासदार, मंत्री, माजी मंत्री, माजी आमदार, माजी खासदार यांना सांगायचं मुंबईला चला. कारण तुम्हाला मोठं करताना आम्ही झटतो, तुमचे लेकरं बाळ मोठे होते, तुम्ही मोठे होता, तुमच्या डोक्यावर आम्ही रात्रंदिवस प्रचार करून गुलाल टाकतो, डोळे फोडतो. आज आमचे लेकरं बाळ मोठे करायचे तर तुम्ही कसं काय येत नाहीत? मग ते नाही आल्यावर ते आमचं नाहीच ना, त्याचा अर्थ बरोबर आहे, जी काय पोस्ट फिरते ती बरोबरच.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर मराठा समाजाने बहिष्कार टाकला पाहिजे.
नाही नाही, बहिष्कार पाडापाडी चांगली असते, बहिष्कार काय टाकायचं, पाडून टाकायचे.
काय केलं पाहिजे?
नेमके कोणत्या मागणी असतील? सरकारकडे कोणत्या मागणी?
सर्वोच्च न्यायालयाने काल निकाल दिला की 27% ओबीसी आरक्षणासहितच निवडणुका होती. तुम्ही याकडे कशा पद्धतीने बघता?
चांगलं आहे ना, मग चांगलं आहे ना, होतं ना, आता काय अडचण नाही.
दादा, निर्णायक लढाई आता सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे?
मराठा आणि कुणबी एक आहे, हो अध्यादेश GR आम्हाला पाहिजे, हटणार नाहीत.
त्याशिवाय तुम्ही मागं हटणार?
कारण आम्हाला त्यावेळेस असं सांगितलं होतं की कुठला कायदा पारित करायचा असला, तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी मान्य करायची असली तर आधार लागतो. कायदा आणि घटना आधाराशिवाय चालत नाही, आम्हाला चालवता येत नाही, आम्हाला कायदेमंडळ चालवावं लागतं. आधाराशिवाय आम्ही जनतेला काय उत्तर द्यायचे? तर तुमच्या मागणीसाठी आधार लागतो. तर आता 58 लाख नोंदींचा अहवाल सरकारकडे आहे. 58 लाख नोंदीचा अहवाल समिती त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे, समिती गठीत त्यांनी केली आणि अहवाल पण समितीनं त्यांच्या सरकारला दिलाय. आता तुम्हाला मराठा आणि कुणबी एक हे GR काढायला काही हरकत नाही. आतापर्यंत दिलेले ओबीसी आरक्षण ज्यांना ज्यांना दिलं गेलं, ज्यांना ज्यांना पोटजात उपजात म्हणून घातलं गेलं, कोणाचाही आधार नव्हता, कोणाचाही निकष जुळलेला नाहीये, फक्त पोट जात दिसली तत्सम म्हणून म्हणून आत घातली. आमच्या तर नोंदी आहेत 58 लाख, त्याच्यामुळे कायदा पारित करावा लागेल. दुसरं, हैदराबादचं गॅजेट आम्ही घेणार आहे, सातारा संस्थांचं गॅजेट आम्ही लागू करून घेणार आहेत, कारण पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतोय त्याच्यामध्ये. आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं औंध संस्थांचं, औंध संस्थांमध्ये इतके पुरावे आणि इतके नोंदी आहेत की अख्खा पश्चिम महाराष्ट्र कोकण बसू शकतो, इतके पुरावे आहेत. मग आम्हाला ते पण घ्यायच्यात. म्हणजे मराठा आणि कुणबी एक आहे, ते तिन्ही गॅजेट सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी सुद्धा आम्ही यावेळेस घेणार आहेत. अधिसूचना काढली. राज्यातल्या सरसकट गुन्हे मागं घेण्याचा शब्द त्यावेळेस सरकारनं दिला होता. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या बांधवांचे काही आर्थिक मदत त्यांची राहिली, त्यांच्या सरकारी नोकऱ्या राहिल्या. अशा 8-9 मागण्या आहेत ना आम्ही सरकारकडे दिलेल्या, त्यांच्या त्या पाठ झाल्या. आता तुम्हाला काय सांगावं, त्याच्यामुळे त्या पुऱ्या घेणार आहेत. त्याशिवाय मी मुंबई सोडित नसतो आणि मराठी याबारी सोडित बी नसते. आणि इतके मराठी पहिलेच मराठ्याला बघणार आहेत, फक्त आडवं चालायचं नाही फडणवीस साहेब.